अवधूत चिंतन श्री गुरुदेवदत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आज आहे गुरुवार आणि आजच्या दिवशी आपण बघणार आहोत गुरुचरित्र पारायण कसे करावे. गुरुचरित्र पारायण हा अत्यंत पवित्र आणि फलदायी ठरणारा पारायण आहे. श्री गुरु दत्तात्रेय यांचा अनुभव यामध्ये कथन केले आहेत. या व्हिडिओत आपण बघणार आहोत गुरुचरित्र पारायण कसे करावे, कोणते नियम पाळावेत, त्यामध्ये किती अध्याय आहेत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. Shri gurucharitra ग्रंथामध्ये 52 अध्याय आहेत. गुरुचरित्र पारायण हे 7 दिवस, 14 दिवस आणि 21 दिवसांचे केले जाते. एक दिवसाचे देखील पारायण करतात, पण ते सर्वांनाच शक्य नसते. जे अनुभवी लोक आहेत, जे अनुभवी साधक आहेत तेच हे एक दिवसाचे पारायण करतात. आपण बघणार आहोत 7 दिवसाचं पारायण कसं करायचं ते. पारायण सुरू करण्यासाठी पूर्वी स्नान करून घ्या आणि स्वच्छ कपडे घाला. देवाऱ्यात श्री दत्तगुरूंचा फोटो ठेवा किंवा तुमच्याकडे मूर्ती असेल तर ती ठेवा. दिवा लावा, फुले व्हावीत, अगरबत्ती लावावी आणि श्री दत्तगुरूंचा जप करा. 7 दिवसाचं पारायण करणार असाल तर 1 ते 7 अध्याय वाचा. यात श्री गुरूंचा अवतार आणि जन्मकथा आहेत. दुसऱ्या दिवशी 8 ते 15 अध्याय वाचायचे आहेत. तिसऱ्या दिवशी 16 ते 22 अध्याय वाचायचे आहेत. चौथ्या दिवशी 23 ते 30 अध्याय वाचायचे आहेत. पाचव्या दिवशी 31 ते 38 अध्याय वाचायचे आहेत. सहाव्या दिवशी 39 ते 45 आणि सातव्या दिवशी 46 ते 52 अध्याय दररोज स्नान करूनच वाचावेत. वाचन एका जागी बसून आणि शांततेने करा. जिथे गोंधळ आहे तिथे बसू नका आणि जी वेळ आपण ठरवतो त्याच वेळी वाचन करा. वाचत असताना मध्येच उठू नये, मध्येच कोणाशी बोलू नका आणि वाचन झाल्यावर श्री गुरुदेव दत्त असा 11 वेळा नामजप करा. वाचन पूर्ण झाल्यानंतर गुरुचरित्र ग्रंथाचं व्यवस्थित पूजन करा आणि गुरुचरित्र पारायण झाल्यानंतर शेवटच्या दिवशी तुम्ही अन्नदान देखील करू शकता. अन्नदान करणे हे खूप पुण्याचे काम आहे. गुरुचरित्र पारायणाचे अनुभव कितीतरी लोकांना आले आहेत. हे पारायण जीवनातील सर्व अडथळे दूर करतात, मनाला शांती मिळते आणि महत्त्वाचं म्हणजे दत्तगुरूंची कृपा आपल्यावर कायम राहते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Nitya bhakti या चॅनेलला सबस्क्राईब करा. त्याबरोबरच तुम्हाला कोणत्या विषयावरती व्हिडिओ आणायचा आहे हे देखील तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी तसा व्हिडिओ नक्कीच बनवण्याचा प्रयत्न करेन.